लातूर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जिल्हाभरात मागच्या 3 महिन्यांपासून ज्वेलर्स दुकानं, बँक तसेच अनेक घरफोड्या करणाऱ्या सराईत आरोपींच्या टोळीचा पर्दाफाश केला असून या टोळीकडून 13 किलो 700 ग्राम चांदीसह सोन्याचे दागिने असा एकूण 24,17,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या टोळीतील एका आरोपी पोलिसांच्या जाळ्यात सापडला असून टोळीतील आणखी चार आरोपी फरार आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांनी आपल्या पथकाकडून खात्रीशीर माहिती मिळवून लातूरच्या नवीन रेणापूर नाका परिसरात सापळा लावून रविवारी दुपारी 2च्या सुमारास संशयास्पदरित्या रोडवर उभा असलेल्या रोशन सिंग बबलू सिंग टाक, राहणार संजय नगर, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यातील पोत्यामध्ये मोठ्या प्रमाणात चांदीचे दागिने, चैन, करदोरे तसेच सोन्याचे दागिने आढळून आले. चौकशी दरम्यान रोशन सिंग टाक याने त्याच्यासोबतच्या आणखी चार फरार साथीदारांसह अहमदपूर सराफ लाईनमधील अमित ज्वेलर्स व विठ्ठल ज्वेलर्स, काजळी हिप्परगा येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत, अहमदपूरमधील एका घरात तसेच निलंगा तालुक्यातील मदनसुरी येथील विश्वकर्मा ज्वेलर्स व परशुराम पार्क लातूर येथील एका घरात असे एकूण पाच ठिकाणी चोऱ्या केल्याचे कबूल केले आहे. आरोपी रोशन सिंग बबलू सिंग टाक यास जप्त केलेल्या मुद्देमालासह पोलीस ठाणे अहमदपूर येथे दाखल असलेल्या गुन्ह्यात पुढील तपासकामी ताब्यात देण्यात आले आहे. इतर आरोपींचा शोध सुरू असून लवकरच त्यांनाही अटक करण्यात येणार आहे.